नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते ashok saraf हे मराठी चित्रपटसृष्टीची शान आहेत. वयाची 60वी पार केली तरीही ते आजही तितक्याच जोशाने मराठी रसिकांचे मनोरंजन करत आहेत. सध्या ते कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहेत. ही मालिका 25 नोव्हेंबरपासून रात्री 8:30 वाजता प्रसारित होत आहे. या मालिकेत दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांच्यासोबत अभिनेत्री रसिका वाखारकर, नेहा शितोळे आणि शुभवी गुप्ते यांच्यासुद्धा मुख्य भूमिका आहेत. परंतु ही मालिका आता चांगल्या वळणावर येऊन ठेपलेली असतानाच या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अशोक मामा ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये बंद होणार असल्याचे म्हटले जात आहे. कारण बिग बॉस मराठीच्या येण्याने इंद्रायणी, आई तुळजाभवानी, जय जय स्वामी समर्थ आणि पिंगा ग पोरी पिंगा या मराठी मालिकेच्या वेळेत बदल झाला आहे. इंद्रायणी ही 7च्या ऐवजी आता 6:30 वाजता, आई तुळजाभवानी 9च्या ऐवजी 7 वाजता, तर जय जय स्वामी समर्थ 8च्या ऐवजी 7:30 वाजता आणि पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका आता 7:30 ऐवजी 11 वाजता प्रसारित होणार आहे. आणि याच कारणामुळे आता अशोक मामा ही मालिका कायमची बंद होणार आहे. त्यामुळे अभिनेते अशोक सराफ यांचे असंख्य चाहते वाहिनीवर नाराजी व्यक्त करत आहेत. तर तुम्ही ही मालिका बघायचे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.